नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटानजीक तीन किलो सातशे सत्तावन्न ग्रॅम गांजा साठ्यासह लक्ष्मण कुंदन भोरे वय एकोणचाळीस व उज्ज्वला बाळकृष्ण मेकले वय पस्तीस या महिलेलाही पोलिसांनी गजाआड केले. या दोघांनाही न्यायालयासमोर हजर केले असता पाच दिवस पोलीस कोठडीत रवानगी केली आहे. दीड वर्षांच्या मुलासमोर महिलेने आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना गुरुवारी चिपळूणमधील पार्क परिसरात घडली. कोमल सचिन दिलवाले वय सव्वीस असं मृत महिलेचं नाव आहे. kankavli गड नदी पात्रात अज्ञात व्यक्तीचा मृतदेह सापडलाय. शुक्रवारी दुपारी दीडच्या सुमारास परबवाडी स्मशानभूमी नजीक असलेल्या नदीपात्रात हा मृतदेह आढळलाय. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अपात्रतेच्या सुनावणीला सुरुवात होणार आहे. शिवसेनेच्या अपात्रतेच्या सुनावणीवेळी रंगलेला आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही पाहायला मिळण्याची शक्यता आहे. kankavli रेल्वे स्टेशन परिसर सुशोभीकरण कामाला आता वेग आलाय. रेल्वे स्टेशन परिसरात असणाऱ्या गोठणदेव मंदिराचा परिसर देखील सुशोभित होणार आहे. त्यासाठी बरीच वर्ष जुन्या असणाऱ्या झाडांच्या फांद्या छाटून त्या ठिकाणी नवीन चौथरा बांधून मंदिर व शेड देखील उभारण्यात येणार आहे.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.